हॅलो नमस्कार मित्रांनो, talathi bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, talathi bharti रिलेटेड नवीन अपडेट आलेले आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो दोनशे पेक्षा जास्त गुण मिळालेले, त्यामुळे सर्वीकडे गोंधळ उडाला होता पूर्ण महाराष्ट्रभर. तर आता बघा talathi bharti रिलेटेड talathi press note आलेली आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता talathi भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना दोनशे मार्क मिळाले आहेत तर ते दोनशे गुण कसे मिळालेले आहेत आणि का मिळालेले आहेत त्याविषयी मित्रांनो याच्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा महत्त्वाची माहिती आहे ती शेअर करतोय. टी सी एस कंपनीद्वारे talathi bharti जाहिरातीमध्ये प्रथमतः प्रसिद्ध केल्यानंतर सतरावन्न सत्तावन्न सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे सत्तावन्न प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांनी प्रश्नांची उत्तरे देऊन मिळवलेल्या उत्तराच्या गुणांवर गुण समा सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सदर गुण सामान्यकरण पद्धती W W Mahabhumi G O V dot in वेबसाईटवर. ठीक आहे ठीक आहे हे ठीक आहे हे जाऊ द्या, ठीक आहे. त्यानंतर जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहे. सात एक दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र दूरचित्रवाहिनी माध्यमातून सामान्यीकृत गुणबाबत बातमी देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येते की सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळणाऱ्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणापेक्षा जास्त होऊ शकतात. म्हणजे दोनशे तुमचे एकूण गुण आहेत त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतात असं यांचं मत आहे. त्यानंतर बघा talathi bharti परीक्षामध्ये एकूण अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशे पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत. एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत ज्यांना दोनशे पेक्षा जास्त मार्क आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा महत्त्वाचा पॉईंट बघा, सामान्यीकृत गुण प्रसिद्धी करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळाले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षार्थींच्या मनात नेमक्या गुणाबाबत गोंधळ उडणार नाही. म्हणजे यांचं मत असं आहे मित्रांनो, समजा भरपूर विद्यार्थ्यांना जर दोनशे मार्क असतील, त्यांची कॅटेगरी पण सेम असेल, म्हणजे त्यांचं आरक्षण वगैरे सर्व सेम असणार, त्यामुळे त्या दोन विद्यार्थ्यांपैकी कोणाची निवड करणार असं ज्यावेळेस होईल असा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मित्रांनो या प्रकारे त्यांनी दोनशे पेक्षा काही विद्यार्थ्यांचे गुण जास्त देण्यात आलेले आहेत पेपरच्या लेवलवरती नॉर्मलायझेशनमध्ये. त्यानंतर बघा सदर परीक्षा टी सी एस कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली असून जेव्हा जेव्हा मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी परीक्षा देत असतात व त्यामुळे सत्र संख्या अधिक असते त्या त्या वेळी सामान्यीकरण करणे भाग पडते, कारण वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सत्रात घेतलेल्या प्रश्नांची कठीण कठीण काठिण्य पातळी विचारात घेता उमेदवार अन्याय न करता सर्व उमेदवारांना एकच मोजमाप लावण्यासाठीची ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. गुण सामान्यीकरण ही कार्यपद्धती सर्व प्रकारच्या मोठ्या परीक्षांमध्ये जसे की रेल्वे भरती, एस एस सी, म्हाडा इत्यादी सर्व नोकर भरतीमध्ये करण्यात येते मित्रांनो. ठीक आहे. <clears throat> तर आता कोणते कोणते विद्यार्थी आहेत त्यांना दोनशे पैकी जास्त मार्क मिळाले? तर बघा, तलाठी भरती परीक्षांमध्ये दोनशे पेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांची संख्या यादी. तर बघा, अमृता महादेव उंदरे पुणे, ठीक आहे, दोनशे एक, दोनशे सात असे विद्यार्थी आहेत. रायगडचे, बीडचे, पुणे दोनशे पाच असे वगैरे आहेत. ठीक आहे मित्रांनो, ही यादी आहे ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो दोनशे पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. जवळपास मित्रांनो टोटल हे सर्व विद्यार्थी मिळून अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत ज्यांना दोनशे पेक्षा जास्त मार्क मिळाले. तर मित्रांनो आता मी तुम्हाला समजलंच असेल की या विद्यार्थ्यांना दोनशे पेक्षा जास्त गुण का देण्यात आलेले आहेत. काही डाऊट असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये विचारा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much, धन्यवाद.